आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळ्यात जय परशुराम ब्राह्मण समाज मेळावा उत्साहात संपन्न. Dhule शहरात जय परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेच्या वर्षपूर्तीनिमित्त उत्तर महाराष्ट्रस्तरीय भव्य ब्राह्मण समाज मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात Dhule, Nashik, Jalgaon आणि Nandurbar जिल्ह्यातील ब्राह्मण बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाला आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष व कॅबिनेट मंत्री दर्जाप्राप्त कॅप्टन आशिष दामले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक म्हणून समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय श्री दीपक रणवरे यांनी सहभाग नोंदवला. यावेळी आमदार अग्रवाल, योगेश जाणतीकर आणि अर्चना सरुडकर यांचीही विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना ब्राह्मण समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. सन्मानित व्यक्तींमध्ये ॲडव्होकेट समीर पंडित, ॲडव्होकेट दीपक जोशी, ॲडव्होकेट प्रमोद दीक्षित तसेच पत्रकार क्षेत्रातील राजेश शर्मा, निलेश भंडारी, सचिन उपकारे, देवेंद्र पाठक आणि शिंदखेडा येथील पत्रकार तसेच ब्राह्मण सभेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांचा समावेश होता. मेळावा यशस्वी करण्यासाठी परशुराम युवा मंच धुळेचे अध्यक्ष भूषण शरद जोशी यांनी पुढाकार घेतला, तर अनिल दीक्षित, गिरीश कुलकर्णी, राहुल याज्ञिक, पुष्कर दीक्षित, ॲडव्होकेट प्रसाद देशमुख, वरिष्ठ वकील ॲडव्होकेट बाबा जोशी, अर्चना कुलकर्णी, बाळासाहेब जोशी आणि अक्षय गोरवाडकर यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमात दीपक रणवरे यांनी ब्राह्मण समाजासाठी केलेल्या उपोषणाचा उल्लेख करत समाज एकत्र आणण्यासाठीच्या त्यांच्या संकल्पांबद्दल विचार मांडले. अध्यक्षीय भाषणात कॅप्टन आशिष दामले यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळांचे कार्य, बेरोजगार युवकांना दिला जाणाऱ्या व्यवसाय संधी, अर्थसहाय्य योजना आणि समाजातील आर्थिक सक्षमीकरणाचं उद्दिष्ट याबद्दल सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ डंगरे यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीनं केले. जय परशुरामाच्या जयघोषात समाजाच्या ऐक्याचा संदेश हा देत मेळावा उत्साहात संपादक झाला. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.